म्हणजे तुम्ही आज कुठल्याही मोहितेंच्या दारात जावा, दादा झोपलेत, अण्णा उठलेत, कुठले तर भैया आंघोळीला गेलेत, हे असं झालं. म्हणजे लोकांना तास तास दोन दोन तास वेटिंग करायला लावणं, प्रत्येकाला प्रत्येकाची ऑफिस करून देणं, प्रत्येकाला नुसतं खेळवत ठेवणं, काम तर कुणाचं करायचं नाही. अध्यक्ष असताना 2015ची ग्रामपंचायतची अकलूज शहरची निवडणूक मी प्रभाग क्रमांक 3 मधून लढलो आणि तिथून पडलो. पण पडताना आमच्या कपाळावर शिक्का लागला होता की हे भारतीय जनता पार्टीचे जुने निष्ठावंत सच्चे सैनिक आहेत आणि हे मोहिते पाटलांना भीक घालत नाहीत. माझ्या कोविड टास्क फोर्स म्हणजे भाजपच्या जिल्हाध्यक्ष या पदाला विरोध करण्यासाठी रणजित मोहिते जाऊन बसले मुंबईला आणि धैर्यशील मोहिते जाऊन बसले सोलापूरला. आणि त्या दोघांच्या हट्टापायी आता माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ह्या जबाबदारी तुम्ही राहू द्यायचं नाही, ह्याला काही करून इथून काढायचं असं माझ्या वरिष्ठांना सांगण्यात आलं, माझ्या वरिष्ठांना बोलण्यात आलं. आणि त्याच विजय चौकातून ह्यांनी ह्यांच्या घरातला जयसिंह मोहिते पाटलाचा मुलगा संग्रामसिंह मोहिते पाटील याला उमेदवारी दिली आणि त्या संग्रामसिंह मोहिते पाटलाच्या उमेदवारीचा निकाल अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला. विजयसिंह मोहिते पाटीलांचा सक्का पुतण्या आणि अकलूजच्या चाणक्य, सो कॉल्ड चाणक्य यांचा मुलगा या अकलूजच्या विजय चौकातून प्रचंड बहुमताने पडला. तो मोहिते पाटलांचा मुलगा पडला तर हे कोणी पाडला, तर ह्यांनी सगळं खापर हे आमच्यावर फोडलं. तर मोहिते पाटलांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला तेव्हापासून जाणीवपूर्वक आमच्यासारख्या सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या मोहिते पाटीलांनी डावलण्यात आलं. आणि ते ते जेव्हा आले तेव्हापासून ते ते तिथून जाईपर्यंत आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही प्रवाहात आम्हाला व्यवस्थितरित्या त्यांनी ठेवू दिलं नाही.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अकलूज या शहरामध्ये. अकलूज नगर परिषदेची निवडणूक ऐन जोमात असताना आपण त्या ठिकाणी अनेक उमेदवाराच्या मुलाखती घेतोय. काल आपण उत्तमरावजी जानकर साहेब यांची सुद्धा मुलाखत घेतली की एकंदरीत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल त्यांचं मत जाणून घेतलं. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 1 चे डॉक्टर अक्षय वायकर सर आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर Bhoomiputra News आणि प्रभात न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार
सर, आम्हाला प्रथमतः तुमच्याविषयी माहिती सांगा.
मी डॉक्टर अक्षय तानाजी वायकर, सध्या राहायला विजय चौक, जोशी गल्ली, अकलूज या ठिकाणी वास्तव्यास आहे. भारतीय जनता पार्टीनं अतिशय विश्वासानं आणि संपूर्ण जबाबदारीनं मला प्रभाग क्रमांक 1 म्हणजे जो राऊतनगरचा एरिया राहतो, मोस्टली त्याला अकलूजमध्ये राऊतनगर म्हणून एरिया ओळखला जातो, तर त्या राऊतनगरच्या प्रभाग क्रमांक 1 मधून मला उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी मी हसत हसत घेऊन तिथं काम करायला सुरुवात केलेली आहे.
खरं तर सर, भारतीय जनता पार्टी या अगोदर सक्रिय होती पण तितकी प्रभावशाली सक्रिय नव्हती. पण आमच्या ऐकण्यात असं आलं की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक दिवसापासून काम करताय आणि तो संघर्ष आणि आज भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवकासाठी उमेदवारी, याच्याकडे कसं बघताय?
ॲक्च्युली मुळात काय माहिती आहे का, जर मी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्यांचं तुम्ही बघितलं तर मी 2009-10 पासून ह्या अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. साधारणपणे 2011 साली मला भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या वयाच्या 20व्या वर्षी मला अकलूज शहराच्या फादर बॉडीवर शहर उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली होती. त्या शहर उपाध्यक्ष पदाच्या जबाबदारीवर मी काम करत असताना पुढं 2010 ते 2013-14 पर्यंत मी शहर उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. 13-14 साली आमचे मार्गदर्शक आहेत आमचे महादेवजी कावळे यांच्या भारतीय जनता पार्टीच्या अकलूज शहराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात त्यांच्यासोबत मी काम करताना 2013-14 ते 2017-18 पर्यंत भाजप युवा मोर्चाला शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. 17-18 नंतर जवळपास 2019-20 पर्यंत मी भाजप युवा मोर्चाला तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. पण ज्यावेळी 2019ला मोहिते पाटील घराण्याचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला तर त्यावेळी काय होईना की आमच्या जुन्या भाजपला, म्हणजे त्यावेळी तत्कालीन परिस्थितीमध्ये मी भाजप युवा मोर्चा अकलूज शहर अध्यक्ष तालुका उपाध्यक्ष असताना आमचे मुक्तारभाई कोरबू म्हणून होते, ते अल्पसंख्याक भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभागाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष होते आणि आमचे महादेवजी कावळे जे त्यावेळी पण भाजपचे अकलूज शहर अध्यक्ष होते. तर त्या काळापासून जसं मोहिते पाटलांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला तेव्हापासून जाणीवपूर्वक आमच्यासारख्या सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या मोहिते पाटीलांनी डावलण्यात आलं आणि ते ते जेव्हा आले तेव्हापासून ते ते तिथून जाईपर्यंत आम्ही ह्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही प्रवाहात आम्हाला व्यवस्थितरित्या त्यांनी ठेवू दिलं नाही. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर 2019ची ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती. 2019च्या ग्रामपंचायतच्या निवडणूकच्या अगोदर त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला होता. आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगितलं की 2019च्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपण जुनं भाजप नवीन भाजप असं दोन्ही मिळून लढू. बाबा आमच्यासारखा कार्यकर्ता जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, मी माझ्यासारखा कार्यकर्ता 2015ला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा अकलूज शहर अध्यक्ष असताना 2015ची ग्रामपंचायतची अकलूज शहरची निवडणूक मी प्रभाग क्रमांक 3 मधून लढलो आणि तिथून पडलो. पण पडताना आमच्या कपाळावर शिक्का लागला होता की हे भारतीय जनता पार्टीचे जुने निष्ठावंत सच्चे सैनिक आहेत आणि हे मोहिते पाटलांना भीक घालत नाहीत.
हेच एक त्यांच्या संपूर्ण अधिकृतरित्या त्यांनी सांगितलं गेलं. 2019ला प्रवेश झाला त्यावेळी आम्ही त्यांना शांतपणे आणि विनंतीपूर्वक सांगितलं की आम्हाला ही 2019ची 20ची जी काही ग्रामपंचायत निवडणूक लागली त्या पंचवार्षिक 2015ची पडल्यामुळं आम्ही 2020ची ग्रामपंचायतची उमेदवारी मागायला गेल्यानंतर जाणीवपूर्वक त्यांनी आम्हाला तिथून डावललं. माझ्या प्रभाग क्रमांक 3 जिथून मी 2015ला पडलो होतो तर त्या ठिकाणाहून मी माझी उमेदवारी मागायला गेल्यानंतर मला तिथून जाणीवपूर्वक डावललं गेलं आणि त्याच विजय चौकातून ह्यांनी ह्यांच्या घरातला जयसिंह मोहिते पाटलाचा मुलगा संग्रामसिंह मोहिते पाटील याला उमेदवारी दिली आणि त्या संग्रामसिंह मोहिते पाटलाच्या उमेदवारीचा निकाल अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला. विजयसिंह मोहिते पाटीलांचा सक्का पुतण्या आणि अकलूजच्या चाणक्य, सो कॉल्ड चाणक्य यांचा मुलगा ह्या अकलूजच्या विजय चौकातून प्रचंड बहुमताने पडला. तो मोहिते पाटलांचा मुलगा पडला तर हे कोणी पाडला, तर ह्यांनी सगळं खापर हे आमच्यावर फोडलं आणि भारतीय जनता पार्टीला अजून आम्हाला त्यांनी दूर करायचा प्रयत्न केला. हे पडले का पडले, तर ह्यांच्या गुणांमुळे पडले, ह्यांच्या चुकांमुळे पडले. ह्यांची जी काही त्यावेळची स्ट्रॅटेजी होती, ह्यांना अकलूजमध्ये कधीच विकासाच्या मार्गावर राजकारण करायचं, विकासाच्या मार्गाने जायचं, ह्यांनी ह्यांच्या चुका कधीही आयुष्यात मान्य केलेल्या नाहीत. ह्यांचे जे काही कानाचे कान टवळके आहेत, कान पिचके आहेत, जे काही ह्यांचे जे आजूबाजूला फिरणारे बगल बच्चे आहेत, ह्यांच्या ऐकून ऐकण्यावर विश्वास ठेवूनच ह्यांनी आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. आणि 2019-20 सालच्या अकलूज ग्रामपंचायतच्या निवडणुकीचा जो निकाल लागला प्रभाग क्रमांक 3चा, ते अकलूजच्या जनतेने दाखवून दिलं की आतापर्यंत त्यांनी एकच सांगितलं होतं की अकलूजमध्ये कुठेही आम्ही दगड जरी उभा केला तरी तो आमचा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. पण जयसिंह मोहिते पाटलाचा मुलगा ज्यावेळी तिथून पडला त्यावेळी ह्यांचे त्यावेळी डोळे उघडले की बाबा आता आपलं इथं चालणार नाही. पण भारतीय जनता पार्टीने दिलेली ताकद आणि रणजितसिंह मोहितेंना दिलेली विधान परिषदेची आमदारकी ह्याच्यामुळे ते तरत राहिले, तरत राहिले आणि शेवटी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसून इथून निघून गेले. हा आतापर्यंतचा माझा राजकीय प्रवास होता. त्यामध्ये 2020 साली ज्यावेळी कोविड म्हणजे संपूर्ण देशभरात कोरोनाचं वातावरण झालं होतं, तर त्यावेळी भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून तत्कालीन जिल्हाध्यक्ष असणारे श्रीकांतदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मला संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून कोविड टास्क फोर्स म्हणजे आमचे जे काही भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेल काम करतं, तर त्या टास्क फोर्सला मला सोलापूर जिल्ह्याचं जिल्हाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं. 4 दिवस पूर्णपणे आम्ही ती जबाबदारी घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आशीर्वाद घेतला, आदरणीय रामभाऊंचा आशीर्वाद घेतला, आदरणीय रणजित साहेब निंबाळकर साहेबांचा आशीर्वाद घेतला. आम्ही 4 दिवसात काम करायला सुरुवात करतो न करतो तेवढ्यात रणजितसिंह मोहिते पाटील जाऊन बसले मुंबईला, धैर्यशील मोहिते पाटील तत्कालीन जिल्हा सरचिटणीस होते भारतीय जनता पार्टीचे, ते जाऊन बसले सोलापूरला. त्यावेळी पूर्व पश्चिम अशी भाजपची विभागणी झाली नव्हती, संपूर्ण सोलापूर जिल्हा एकच होता. तत्कालीन श्रीकांत दादा देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली धैर्यशील मोहिते हे जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करत होते. भारतीय जनता पार्टीने रणजित मोहितेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली होती आणि त्या अनुषंगानं माझ्या कोविड टास्क फोर्स म्हणजे भाजपच्या जिल्हाध्यक्ष या पदाला विरोध करण्यासाठी रणजित मोहिते जाऊन बसले मुंबईला आणि धैर्यशील मोहिते जाऊन बसले सोलापूरला. आणि त्या दोघांच्या हट्टापायी आता माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ह्या जबाबदारी तुम्ही राहू द्यायचं नाही, ह्याला काही करून इथून काढायचं असं माझ्या वरिष्ठांना सांगण्यात आलं, माझ्या वरिष्ठांना बोलण्यात आलं. आणि त्यानंतर 6व्या 7व्या दिवशी माझ्या एका वरिष्ठांनी मला सांगितलं की अक्षय, आपल्याला इथं लॉंग टर्म काम करायचंय, आपल्याला ह्या मोहितेंसोबत काम करायचं नाही, तुझ्या नावाला प्रचंड ह्या दोन भावांनी विरोध केलेला आहे, तू आपला तुझा राजीनामा इथं सोलापूर जिल्हाध्यक्षाचे तत्कालीन श्रीकांत देशमुख यांच्याकडे सुपूर्द कर. मी डॉक्टर अक्षय वायकर हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही, मला जबाबदाऱ्या पाहिजेतच अशी काही इच्छा नाही. म्हणून मी त्यावेळी लगेचच 7व्या 8व्या दिवशी मी माझ्या स्वतःचा वैयक्तिक कारणास्तव मी राजीनामा देत आहे असं पत्र काढलं आणि माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा जिल्हाध्यक्ष महोदयांकडे सोपवला. त्यानंतर जसं जसं दिवस संपत गेले तसं तसं 2020, 21, 22, 23 पूर्णपणे संपूर्ण कोविडमध्ये काम केलं, संपूर्ण अकलूजला माहिती आहे. काम करत असताना तत्कालीन जे काही आमचे नेते मंडळी होते सगळे, हे भारतीय जनता पार्टीमध्ये, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना कामाचा एवढा आम्ही म्हणजे विकास करून दाखवला, म्हणजे आमच्या कामाला ह्यांना लाजा वाटायला लागल्या. आम्ही जे कार्यक्रम घ्यायचो, आम्ही आरोग्य शिबिरं घेतली, आम्ही धान्य वाटप घेतलं, आम्ही लोकांना मोफत जेवणं दिली, आम्ही कोविड सेंटर उभारले, कोविड सेंटरमध्ये डॉक्टर म्हणून सेवा दिली. प्रत्येक कोविड सेंटरच्या बाहेर असणारे दरफलक शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे आम्ही तिथं पोस्टर्स लावले आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि ते यांना प्रत्येक वेळी खूपच गेलं. त्यांना चालत नव्हतं की बाबा हे डॉक्टर अक्षय वायकर यांना पद नसताना सुद्धा हे एवढं का करतायत. म्हणून आमचे जे काही वरिष्ठ असतील, आमचे रामभाऊ सातपुते साहेब असतील, ते पण तत्कालीन आमदार होते, त्यांच्यावर वारंवार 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 प्रेशराईज करून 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 शेवटी मला भारतीय जनता पार्टी सोडण्यास भाग पाडलं. मी आदरणीय अजितदादा साहेबांची भेट घेतली बारामती येथे. त्यावेळी आमच्यासोबत तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आदरणीय उमेशदादा पाटील होते. आम्ही अजितदादांची भेट घेतली, आम्ही सगळ्या समस्या आमच्या अकलूजच्या सांगितल्या. आदरणीय अजितदादांनी आमचा अतिशय स्वतः 1 तास 1.5 तास वेळ देऊन मुंबई येथे आमच्या 300-400 लोकांमध्ये प्रवेश करून घेतला. अजितदादा साहेबांनी मला त्यावेळी सोलापूर जिल्ह्याचं फादर बॉडीचं जिल्हा सरचिटणीस पद, पंढरपूर तालुक्याला निरीक्षक पद आणि सोबतच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली आणि मी कंटिन्यू एक वर्ष 6 वर्ष त्यांचं काम केलं. पण ज्यावेळेस मोहिते पाटील पुन्हा भाजपला सोडून गेले आणि ह्या मोहिते पाटलांच्या काही कारणास्तव मला पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडून काम करण्याची संधी भेटली. शेवटी म्हणतातच ना, जन्मापासून ज्या घरात राहिलो त्या घरातच राहायला, खेळायला, वावरायला आवडतं. त्याप्रमाणे मी अजितदादांना सांगितलं, पर्सनली भेटून सांगितलं की दादा मला आता थांबायचंय, मला आता तुमच्यासोबत थांबायची माझी खूप इच्छा आहे, मला माघारी जाऊ द्या. आदरणीय उमेशदादांना सांगितलं, त्यांनी पण सांगितलं की ठीक आहे, इथून पुढे काय मदत लागेल तर तुला आमच्यासाठी नेहमीच दारं उघडे असतील, तू चाललाय तर तू तुझं तुझं काम कर. आणि पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीत आलो आणि हे माझं सगळं पाठीमागचा 10, 11, 12 वर्षाचा प्रवास बघता भारतीय जनता पार्टीने ह्यावेळी मला प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी मी 100% चांगल्या कामातून निवडून येईल असा माझा विश्वास आहे.
खरं तर डॉक्टर अक्षयजी, अतिशय विदारक असा प्रवास त्या ठिकाणी सांगितला आणि मोहिते कुटुंबाने तुमच्यासोबत केलेला जो काय जबाबदारीचा प्रश्न होता त्याच्यावरती तिने घेतलेले ऍक्शन्स सांगितलं, परंतु काम तुम्ही थांबवलं नाही.
काम नाही थांबलं कधी.
परंतु आज बघायला गेलं तर आज माळशिरस तालुक्याचं नेतृत्व हे राम सातपुते करतायत.
हो,
त्यांच्या राजकारणामध्ये आणि राम सातपुते यांच्या राजकारणामध्ये काय फरक होता?
कसं आहे मुळात म्हणजे कंपॅरिझन होऊ शकत नाही. राम सातपुते साहेबांचं आणि मोहिते पाटलांचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. का तर राम सातपुते साहेब हे सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेले आहेत, अतिशय सामान्य परिस्थितीतून आलेले आहेत. त्यांच्या आई वडिलांचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत आपला खूप चांगला प्रवास करत करत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमची जी काही माळशिरस विधानसभा अनुसूचित जातीसाठी सुटली होती त्यातून ते आमदार म्हणून आले. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची जी स्वभाव, त्यांचं बोलणं, चालणं, वागणं आणि इतर सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, त्यांच्या दारात आलेला माणूस त्यांचं काही जरी काम असेल तरी ते काम पूर्ण झाल्याशिवाय ते त्यांना माघारी पाठवत नाही. याच्या प्रत्यक्षात सगळं उलट म्हणजे तुम्ही आज कुठल्याही मोहित्यांच्या दारात जावा, दादा झोपलेत, अण्णा उठलेत, कुठले तर भैया आंघोळीला गेलेत, हे असं झालं. म्हणजे लोकांना तास तास दोन दोन तास वेटिंग करायला लावणं, प्रत्येकाला प्रत्येकाची ऑफिस करून देणं, प्रत्येकाला नुसतं खेळवत ठेवणं, काम तर कुणाचं करायचं नाही, नुसतं झुलवत ठेवायचं. आणि मुळात म्हणजे काय आहे, ही एक घराणशाहीची पिढी आलेली आहे समोर, घराणशाहीची पिढी आलेली आहे समोर. आमचा आजा हे होता, आमचा बाप हे होता, आमचा मुलगा हे आहे आणि आता ह्या मुलांची मुलं आता ह्या अकलूजच्या राजकारणात म्हणजे गेली 4-5 पिढ्या झालं हे अकलूजवर राजकारण करतायत, अकलूजच्या सत्तेत आहेत. पण सध्या ते म्हणतात ना, सत्ता कधीच एका ठिकाणी राहत नाही. त्याप्रमाणे आता जे काही त्यांच्यावर दिवस आलेत हे त्यांच्या स्वतःच्या कामामुळे, स्वतःच्या कर्तृत्वामुळे आलेत.
म्हणतात ना, ती कर्तृत्ववान पिढी एका पिढीनंतर ती दुसऱ्या पिढीकडे कधीच हस्तांतर होत नाही. त्यामुळं आता जी काम करणारी पिढी सगळी पाठीमागे गेलेली आहे. आता जे काही नौके आलेत हे सगळे कसे आहेत काय आहेत हे माझ्याकडून ऐकण्यापेक्षा तुम्हाला अख्ख्या गावाचा परिचय चांगला आहे, तुम्ही ते एकदा माहिती करून घ्यावी अशी माझी विनंती आहे.
खरं तर हे पाहायला गेलं तर हा झाला प्रश्न तुमच्या संदर्भातला आणि राम सातपुते आणि मोहिते पाटला कुटुंबाची कार्यशैली पद्धती आपण तुम्हाला विचारली.
हो,
आज अकलूज शहरामध्ये तुम्ही डॉक्टर अक्षय वायकर म्हणून बघताय, त्या ठिकाणी तुमच्या मनाबद्दल किंवा तुमच्या मनातलं अकलूज कसं आहे सध्या?
कसं आहे माहिती आहे का, अकलूजची परिस्थिती आता सध्या बघितली तर ह्या अकलूजपासून 50 किलोमीटरवर बारामती म्हणून एक शहर आहे. तर त्या बारामतीमध्ये तुम्ही जाऊन बघा, आज म्हणजे अतिशय चांगले रस्ते, चांगल्या गटारी, चांगले ड्रेनेज लाईन, अंडरग्राऊंड गटारी, प्लस तिथं जे काही सुखसुविधा भेटतात ते झालं बारामतीचं. तुम्ही टेंभुर्णीला जाऊन बघा, तुम्ही नातेपुतेला जाऊन बघा, म्हणजे पर्टिक्युलर तुम्ही ज्यावेळी अकलूजचा विचार करता, अतिशय दुर्दैव आहे की या मोहिते पाटलांच्या या अकलूजमध्ये राहताना एवढं रस्त्यांची खड्ड्यांची परिस्थिती बिकट आहे. माझ्या 1 नंबर प्रभागात जर तुम्ही गेलात कधी रस्त्यांवर, मी खरं तर आजची हे तुम्हाला भेटायची म्हणजे मी तुम्हाला विनंती करणार होतो की तुम्ही माझी मुलाखत इथं नका घेऊ, माझी मुलाखत माझ्या प्रभागात चला. म्हणजे एका प्रभागावर म्हणजे ते म्हणतात ना, शेतावरून भाताची परीक्षा करता येते, तो 1 नंबर प्रभाग म्हणजे आमचा शीत आहे अकलूजचा, म्हणजे तिथून तो पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतानाचा पहिलं गाव
विकासनगर पुन्हा एकदा 7 मध्ये
विकासनगर हे 7 मध्ये येतं, पण विकासनगर आणि राऊतनगर हे जोडूनच आहेत, दोन्हींच्या मध्ये फक्त एक ओढाच आहे. आणि त्या ओढ्याला येणारं पाणी जेव्हा जेव्हा पावसाळ्यात पाऊस येतो, आमच्या निरामाईला, निरा नदीला आमच्या पूर येतो, तर त्या अकलूजला निरा नदीनं असा अर्धचंद्राकृती वळसा घातलेला आहे. जेव्हा तो नदीचा वळसा असा करून बसतो तर त्या वळशाचं ऑटोमॅटिकली पाणी बॅकफ्लो होऊन त्या आमच्या 1 नंबर आणि 7 नंबर 6 नंबर प्रभागात जातं आणि लोकांच्या अक्षरशः घराघरात गुडघ्या एवढं कमरे एवढं पाणी राहतं. लोक तसेच राहतात. आता सुद्धा तुम्ही तिथं गेलात ना तर तिथं तुम्हाला बघायला भेटेल, अतिशय दयनीय आणि अतिशय दुर्दैवी अवस्था आहे. लोकांना तिथं एवढे असंख्य प्रश्न आहेत, एवढे असंख्य समस्या आहेत, म्हणजे यांनी कधीतरी यावं त्या प्रभागांमध्ये आणि एखादा दिवस त्यांची शौचालय वापरून बघावी, त्यांच्या घरात राहून बघावं आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगावं की हा आम्ही केलेला विकास आहे म्हणून. म्हणजे त्यांना पण दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. म्हणजे लोक कशी राहतात, अक्षरशः किड्या मुंग्यासारखे राहतात लोक तिथं. कुणी कोणाचा विकास कसा केलाय, काय केलाय हे तिथल्या जनतेला तुम्ही एकदा विचारलं तर तुम्हाला त्याची सगळी उत्तरं भेटून जातील. मी माझ्या प्रभागात काल परवा आता फिरतोय, बरेच दिवस झालं, असंख्य तिथं रस्त्यांचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, प्यायच्या पाण्याचे प्रश्न आहेत. साधारण 4-4 8-8 दिवसाला एकदा पाणी येतंय. लोकांच्या घरादारासमोर दारातून गटारी गेलेल्या आहेत, प्यायच्या पाण्याचे नळ हे गटरीतून नळ आहेत. म्हणजे जी काही अकलूज नगर परिषदेचे ग्रामपंचायत असताना शिवतेज मोहिते ज्यावेळेस सरपंच होते तर त्यांनी जी काही पाणी पुरवठ्याची योजना आणली त्यातून ते जे काही अकलूजला सगळीकडे स्टीलचे पाईप टाकलेत, तर आमचा एकमेव प्रभाग असा आहे की त्यातल्या काही ठिकाणचे पाईपलाईन ह्या गटरीतून टाकलेत.
गटर अशी भरलेली असते आणि त्या गटरीच्या आतनं तो पाईप गेलेला आहे.
पिण्या पाण्याचं.
पिण्याच्या पाण्याचा ज्याची आम्ही घरपट्टी भरतो, ज्याची आम्ही पिण्याच्या पाण्याची पाणीपट्टी भरतो, तर त्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन ह्या गटरीतून गेलेल्या आहेत. आणि त्याच्या पुढचं सांगतो, ह्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर ड्रिल करून ठेवलेले आहेत लोकांना नळ देण्यासाठीची.
अरे बाप.
आणि त्या ड्रिलमध्ये मी मागच्याच एका 8-15 दिवसाखाली एका आपल्या स्थानिक पत्रकार महोदयांना ती मी तिथं बोललो होतो त्यांच्यासमोर, आणि त्यांना ते ऑन रेकॉर्ड ऑन शूट ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे की बाबा ह्या पाईपलाईन मधून जे पाणी येतंय, गटर भरल्यानंतर त्या गटरीचं पाणी त्या नळाच्या पाण्यात जाते आणि त्या पाईपलाईन मधून लोकांच्या घरापर्यंत ते पाणी जाते. कसे राहायचे लोकांची आरोग्य चांगलं आणि कसं म्हणजे स्वच्छ पाणी प्यायचं.
खरं तर पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या गोष्टीचा उल्लेख केला होता की म्हणजे इतकी विदारक परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
हो, अगदी अगदी.
खरं तर ह्या साऱ्या समस्या आणि त्याबद्दलचं तुमचं असणारं वैयक्तिक मत आणि हेच सगळे समस्यांना घेऊन आज तुम्ही जे अकलूजच्या जनतेसमोर एक नगरसेवक व्हावं यासाठी गेलेला आहात.
हो हो.
खरं तर तुमचं अकलूजसाठी एक सुंदर अकलूज, जसं की आपला मगाशी विषय राहिला की तुमचा अकलूज आजपर्यंत आम्ही आशिया खंडातल्या नकाशावरती पाहत होतो आणि टॉपचं शहर म्हणून त्या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाच्या आधिपत्याखाली असणाऱ्या या शहराची ओळख होती.
हो.
परंतु आज अकलूजचं चित्र तुम्ही आज वेगळंच सांगितलं आणि हे असताना डॉक्टर अक्षय वायकर आणि तेही भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत, तुमचं विजन काय असणार?
साधारण तुम्हाला सांगू का, आमचं ठरलेलं आहे, आमचं विजन स्पष्ट क्लिअर आहे. अकलूजला खड्डेमुक्त करायचं आहे. अकलूजच्या खड्डेमुक्त रस्त्यांवर आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे प्रत्येक गल्ली, प्रत्येक रोड, प्रत्येक हायवेवर आम्हाला खूप चांगले रस्ते निर्माण करायचे आहेत. परवा दिवशी आदरणीय जयाभाऊंची तुम्ही मुलाखत जर पाहिली असेल तर त्यामध्ये जयाभाऊंनी आम्हाला क्लिअर मेसेज दिलाय की आपण आत्ताच साधारण 120 का 130 कोटी रुपयांची अंडरग्राऊंड गटरीची योजना ही अकलूज शहरासाठी आणलेली आहे. तर ती पण आता ह्या आचारसंहिता असल्यामुळे ती सध्या म्हणजे तात्पुरतं थांबू नये. आचारसंहिता झाली की आम्ही ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ती अंडरग्राऊंड गटरची योजना असेल, लोकांना स्वच्छ पिण्याचे पाण्याचे पाईपलाईन असतील ते झालं. त्यानंतर हे काही खड्डेमुक्त अकलूज शहर करायचंय, त्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात, प्रत्येक चौकात आणि प्रत्येक रस्त्याला आमचा एकही खड्डा दिसणार नाही. आम्हाला तिथं नाना नानी पार्क बांधायचं आहे, आम्हाला ज्येष्ठांना विरंगुळा करण्यासाठी बगीचे बांधायचे आहेत, आम्हाला लहान लेकरांसाठी अंगणवाड्या बांधायच्या आहेत, आम्हाला आमच्या महिलांसाठी, माता भगिनींसाठी आरोग्य केंद्र बांधायचे आहेत. जे आता आहे ते खूप तुटपुंज आहे, म्हणजे अतिशय दयनीय अवस्था आहे. तिथं आमच्या राऊतनगर प्रभागामध्ये जे काही आरोग्य केंद्र आहे तिथं आमच्या प्रभागाची लोकसंख्या 2940, पण तिथला असणारा स्टाफ आणि तिथं असणारे म्हणजे कर्मचारी हे अतिशय कमी प्रमाणात आहे. म्हणजे काही जर झालं, एका बाजूला अकलूज हे मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं, पण दुसऱ्या भागात जर तुम्ही बघितलं तर अतिशय महिलांना, आमच्या ज्येष्ठांना, आमच्या तरुण पिढीला ह्या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. आणि त्या दृष्टीनं आम्ही परवा दिवशी जयभाऊंनी पण सांगितलं की आपण 100 बेडचं अकलूजमध्ये शासकीय रुग्णालय आणि 100 बेडचं हॉस्पिटल आणि त्यासोबत एक मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव आपण समोर भारतीय जनता पार्टीकडे मांडतोय. अकलूजच्या उपजिल्हा रुग्णालयासहित आम्ही ते 100 बेडचं हॉस्पिटल उभा करतोय, जेणेकरून आमच्या कुठल्याही अकलूजच्या व्यक्तीला खिशातला एकही रुपया न खर्च करता फ्रीमध्ये सगळे उपचार भेटले पाहिजेत. आणि सोबतच आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केलेला आयुष्यमान भारत योजना असेल, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनता आरोग्य योजना चालू केली असेल, त्यामध्ये तर आम्ही 100% आम्ही झोकून देऊन जास्तीत जास्त अकलूजकरांना एकही रुपया खिशातला न भरता तिथं ट्रीटमेंट देण्याचा, औषध उपचार देण्याचा, ऑपरेशन करण्याचा तिथं मार्गदर्शन करून ते आम्ही प्रयत्नात आहोत. म्हणजे आम्ही करतोय. दैनंदिन जीवनात रोज मला 50-50 फोन फक्त पेशंटसाठीच असतात आणि त्या जवळपास सगळ्या पेशंटला आम्ही मोफत उपचार, मोफत ऑपरेशन आणि मोफत सगळं हॉस्पिटलाइज सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढे करत राहू.
खरं तर डॉक्टरजी, त्या ठिकाणी येथील 2 तारीख मतदानाचा दिवस असतो.
हो.
इथला अकलूजचा सुज्ञ मतदार राजा त्या ठिकाणी एक निवड करणार आहे आणि ही निवड करत असताना येणाऱ्या उज्ज्वल अकलूजच्या भविष्यासाठी त्या ठिकाणी ही लोक परत मोहिते पाटील कुटुंबाला स्वीकारणार की परत भारतीय जनता पार्टीला तुमच्या स्वरूपात ते सत्तेत आणणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
हो. हो.
शेवटचा संदेश म्हणून त्या जनतेला 2 तारखेच्या त्या मशीनपर्यंत जाताना डॉक्टर अक्षय वायकरचा काय संदेश असणार?
मला अकलूजच्या तमाम माता भगिनी आणि बंधूंना एवढं सांगायचंय, तुम्ही कोणालाही न घाबरता, कोणाच्याही दबावाला बळी न पडता किंवा कोणताही संकोच मनात न ठेवता तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाला, म्हणजे साधारणपणे अकलूजमध्ये आता 13 प्रभाग आणि 13 प्रभागातून प्रत्येकी 2 असे 26 नगरसेवक उभा असणार आहेत. आमच्या नगराध्यक्ष पदासाठी आमच्या पूजाताई कोथमिरे म्हणून अतिशय चांगल्या, वेल एज्युकेटेड, वेल क्वालिफाईड आणि अतिशय सुसंस्कृत घराण्यातून आलेले आहेत आणि त्यांचे सासरे जे माजी प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना पूर्णपणे प्रशासनाचा अनुभव आहे, आधार आहे. मग तुम्ही अशाच चांगल्या व्यक्तींना, आता माझ्यासारखा डॉक्टर तिथं प्रभाग नंबर 1 मधून काम करतोय, कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले, कुठलीही गुंडगिरी, दमनशाही, दडपशाही नसलेले आमचे सगळे तरुण तडफदार प्रत्येक प्रभागातून आम्ही चांगली चांगली जास्तीत जास्त चांगले लोक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी सगळ्या अकलूजकरांना विनंती असणार आहे की तुम्ही पण येत्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या बटनावर बटन दाबून भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त उमेदवारांनी आमच्या आदरणीय पूजाताई कोथमिरे यांना नगराध्यक्ष पदासाठी काम करण्याची संधी द्यावी, हीच मी पूर्ण अकलूजकरांना विनंती करेन.
खरं तर आज आपल्यासोबत होते डॉक्टर अक्षय वायकर.
यांचा आज अनेक मुलाखती आम्ही डॉक्टर साहेब यापूर्वी बघितल्या, पण इतका प्रखर संघर्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमधून तुम्ही आज उमेदवारी घेतली, खरं तर या गोष्टीला तुम्हाला न्याय मिळाला असंच म्हणावं लागेल. म्हणजे जय पराजय हा जनतेचा विषय आहे, परंतु आज जे तुमची तळमळ भारतीय जनता पार्टीविषयी ती खूप दिसते आम्हाला आणि त्या ठिकाणी आज तुम्हाला उमेदवारी मिळते.
जनतेचा विषय आहे.
येणारी 2 तारीख ठरवली की अक्षय वायकरांचं बरोबर होतं की अक्षय वायकर त्या ठिकाणी अजून काम करण्याची गरज आहे, त्या ठिकाणी अजून सुद्धा जर जनतेला वाटतं अजून काम करून घ्यावं यांच्याकडून, ते पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आता हे प्रभाग 1 मधून जे मोहिते पाटील कुटुंबाकडून जे उभा राहील त्यांची सुद्धा आपण त्या ठिकाणी मतं लवकरच जाणून घेतोय. आणि आज अक्षयजी तुम्ही आज आमच्या Bhoomiputra News आणि प्रभात न्यूजला वेळ दिला, सगळ्या तुमच्या विजन सांगितल्या, समस्या सांगितल्या, मोहिते पाटील कुटुंबासंदर्भात तुमची असणारी भूमिका त्या ठिकाणी तुम्ही सांगितली आणि तुमच्या संदर्भात घडलेला प्रकार सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केला. हे असताना राम सातपुते यांच्या संदर्भातलं एक नेतृत्व तुम्ही कसं आहे ते सुद्धा पटवून त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करताय. आमच्या प्रभात न्यूज कडून तरी तुम्हाला शुभेच्छा चांगल्या कामासाठी, जनता तुम्हाला स्वीकारणार का हे पाहणं तितकंच गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. आज तुम्ही वेळ दिला, आम्हाला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.